पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर आजपासून तिसरं विश्व marathi samelan सुरू होत आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि मंत्री उदय सामंत यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. तुषार, कशा पद्धतीची सगळी तयारी आहे आणि काय नेमकं वैशिष्ट्य असेल या विश्व marathi संमेलनाचं?
आज आपण पाहिलं तर आज या विश्व मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होते आणि या संमेलनासाठी राज्यातील अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित राहतात आहेत. त्यामध्ये उपमुख्यमंत्री आणि तथा pune पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असतील, त्यानंतर दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उदय सामंत असतील, त्यानंतर इतर मंत्री खरं तर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात आणि त्याची जय्यत तयारीही फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानात करण्यात आलेली आहे. त्यासाठी अनेक जण खरं तर गेल्या काही दिवसांपासून झटताना पाहायला मिळतात आहे. आणि यामध्ये जर आपण सर्वात महत्त्वाचं जर पाहिलं तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर हे पहिलं साहित्य संमेलन होते आणि त्यामुळे यातही एक विशेष काय हे राज्यकर्ते बोलतायत याकडे सर्वांचं लक्ष लागले.
निश्चित, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी तुषार.